Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. या रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच अंडरग्राऊंड मार्केट आहे, ते आज आपण बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. समोरच इथे बॅगचं खूप छान कलेक्शन आहे बघा, खूप सुंदर सुंदर बॅग अशा इथे लावलेल्या आहेत. म्हणजे वन साईडला आपण लावू शकतो किंवा मग हातात पकडण्यासाठी की बघा खूप मस्त मस्त अशा बॅग आहेत. इथे पण ह्या बॅगची डिझाईन बघू शकता, चटईसारखी आहे, त्यानंतर पोटली टाईप. तर अशा ह्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा तुम्हाला बॅग पाहायला मिळतात. बघा खूप सुंदर डिझाईन आहेत आणि हे बाहेर तर एवढ्या डिस्प्लेला लावलेले आहेत. आणि ही पण पार्टीवेअर बॅग आहे. किती रुपयाला दादा ही?
कोई ले लो, वही भाव है.
वही भाव आहे, अडीचशे रुपयाला आहे. म्हणजे बघा कोणतीही बॅग घ्या अडीचशे रुपयाला आहे. त्यानंतर इथे या पर्स ठेवलेले आहेत. पर्स कशा आहेत या?
Hundred rupees.
शंभर. दादा जरा उठ ना. शंभर रुपयाला पर्स आहेत आणि याच्यामध्ये पण बघा पूर्ण तर इथे खजिनाच आहेत, म्हणजे तुम्हाला जी हवी ती बॅग तुम्ही घेऊ शकता. ही तर बॅग बघा खूप सुंदर आहे, छान आहे एकदम. शंभर रुपयामध्ये बघा खूप सुंदर अशा बॅग आहेत. म्हणजे तुम्हाला लग्नाला जाण्यासाठी किंवा पार्टीला जाण्यासाठी तुम्ही इथून येत ना ह्या बॅग घेऊ शकता. कोणतीही बॅग घ्या शंभर रुपयाला आहे. ही तर बघा खूप छान आहे, रेनबो कलरमध्ये आहे. ऑफिसला लागणाऱ्या सर्व बॅगा इथे आपल्याला पाहायला मिळतात. बघा खूप छान डिझाईन आहे. त्यानंतर खाली पण खूप सुंदर अशी बॅग लावलेली आहे. बघा साडेपाचशे रुपयाला बॅग आहे, खूप सुंदर बॅग आहे ही, आवडली मला ही. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता कलर दाखवते. ही पण बॅग बघा खूप सुंदर आहेत. आणि इथे ज्या बॅग दाखवते लहान मोठ्या साईजमध्ये त्याप्रमाणे त्याची प्राईज आहे. आणि आता मी तुम्हाला फक्त कलेक्शन दाखवते. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आल्यानंतर आहेत ना अंडरग्राऊंडमध्ये ही सर्व दुकानं आहेत आणि तिथे तुम्हाला आहेत ना हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. खूप छान आहेत. त्या दुकानामध्ये आपल्याला बघा हे टॉईज पाहायला मिळतील. खूप सुंदर असे टॉईज आहेत. म्हणजे तुम्हाला गिफ्टसाठी किंवा तुमच्या लहान मुलांसाठी देण्यासाठी तर तुम्ही हे सेट घेऊ शकता. शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत, खूप मस्त आहेत. त्यानंतर इथे एरोप्लेन आहे, छोटं हेलिकॉप्टर आहे, ते परत डमरू वाजवण्यासाठी. तर असे हे वेगवेगळे टॉईज सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि इथे लहान मुलांचे आहेत ना टॉप खूप छान आहेत जीन्सवरचे. तर बघा सुंदर आहे. किती रुपयाला आहे दादा? दीडशे रुपयापासून बघा इथे हे कुर्तीज आहेत आणि इथे फुल कुर्ती जी आहे ती पण बघा खूप सुंदर आहेत. तर आत तुम्हाला मी कलेक्शन दाखवते, आतलं पण कलेक्शन खूप छान आहे. तर हा तर टॉप बघा खूप सुंदर आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आता मी डिझाईन दाखवते. बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला हे टॉप पाहायला मिळतील. आणि वरती पण बघा चिकनकारीमध्ये तुम्हाला हे टॉप पाहायला मिळतील, मस्त आहेत, अडीचशे रुपयाला आहेत. त्यानंतर इथे वन पीस लावलेले आहेत, हे वन पीस साडेतीनशे रुपयाला आहेत. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता कलर दाखवते. बलून स्लीव्ज आहेत आणि बघा खूप सुंदर आहे. हा पण फ्लॉवरमध्ये डिझाईन आहे आणि डिझाईन बघा खूप मस्त आहे, बलून स्लीव्ज आहेत.
व्हाईट कलरमध्ये कोणताही घ्या, साडेतीनशे रुपयाला आहे. लहान मुलींसाठी फ्रॉक आहे आणि याची डिझाईन बघा, अम्ब्रेला हात आहे आणि खाली घेर दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला असे दोन तीन कलर पाहायला मिळतील. हा एक कलर पण खूप छान आहे. अंडरग्राऊंडमध्ये हे दुसरंच दुकान आहे आणि इथे बघा ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे कपडे इथे मिळतात. तर तुम्हाला व्हाईट शर्ट किंवा सदरे पाहिजे असतील ना तर बघा खूप छान आहे. शंभर रुपयाला व्हाईट शर्ट आहेत आणि इथे बघा हे पायजमा पण लावलेला आहे. पायजमा कसा आहे?
डेढ़ सौ,
पायजमा दीडशे रुपयाला आहे. म्हणजे कोणाला जर व्हाईट शर्ट किंवा मग सदरा लेहंगा पाहिजे असेल ना तर ह्या शॉपमध्ये मिळेल. त्याचबरोबर आहेत ना इथे बघा जेंट्स शर्टसुद्धा लावलेले आहेत. अ, खूप छान कलर आहेत. कसे आहेत दादा शर्ट्स?
टू हंड्रेड,
तर दोनशे रुपयाला आहे, कोणतेही शर्ट्स घ्या. आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला भरपूर असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये इथे हे शर्ट्स लावलेले आहेत. सर्व साईजमध्ये आहात आहेत का तुमच्याकडे? तर सर्व साईजमध्ये आहेत, कोणतेही शर्ट घ्या दोनशे रुपयाला.
सब सब
आणि सदरे कसे आहेत हे?
ये तीन सौ पचास।
सदरे आहे साडेतीनशे रुपयाला. इथे लहान मुलींचे ड्रेस पण खूप छान आहेत. दोन ते तीन वर्षांच्या मुलींचे हे ड्रेस आहेत, दोनशे रुपयाला आहेत. बघा खूप सुंदर सुंदर आहेत. हा पण खूप सुंदर आहेत. म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल ना तर त्यासाठी तुम्ही ना इथून हे ड्रेस घेऊ शकतात. म्हणजे दोनशे रुपयाला जरी असले तरी कॉटनमध्ये आहेत आणि खूप छान आहे. त्यानंतर इथे लहान मुलांचे टी शर्ट ठेवलेले आहेत. पा चार ते पाच वर्षाच्या मुलींचे इथे टी शर्ट आहेत आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला सुंदर असे कलर पाहायला मिळतील. बघा ब्ल्यू कलर आहे, येल्लो कलर, रेड कलर. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असे लहान मुलांना ना अशा डिझाईनमध्ये तर खूपच आवडतात. जर वेस्टर्नमध्ये पाहिजे असतील किंवा चिकनकारीमध्ये जर ड्रेस पाहिजे असतील ना तर ते पण टॉप खूप छान आहेत. तर हे बारा ते पंधरा वर्षाच्या मुलींना सहज होतील. बघा खूप सुंदर आहेत. दीडशे रुपयाला शॉर्ट्स आहेत आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. सर्व साईजमध्ये आहेत, छान आहेत. आणि हे स्लॅक्स कसे आहेत? ओके, एकशे पन्नास रुपयाला. म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आहे ना सर्व या शॉपमध्ये आहेत. त्यानंतर इथे या कुर्ती ठेवलेल्या आहेत. कुर्ती कशा आहेत दादा या? बघा दोनशे रुपयाला कुर्ती आहे. जीन्सवरच्या कुर्ती आहेत ना या? जीन्सवरच्या कुर्ती आहेत ना? तर इथे ह्या जीन्सवरच्या कुर्ती आहेत. बघा इथे अशा पॅक करून ठेवलेल्या आहेत. दोनशे दोनशे रुपयाला आहेत. त्यानंतर हे एका साईडला आहेत ना इथे एक बांधणीमध्ये आपण बघूया काय बांधणीमध्ये कुर्ती, ही पण तुम्हाला दोनशे रुपयाला मिळेल. तर बघा कलर खूप छान आहे, दोनशे रुपयाला कॉटन सिल्कमध्ये आहे. बघा कॉटनमध्ये आहे आणि फक्त दोनशे रुपयाला आहेत. आणि आता याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. बघा हे दोन तीन कलर आहेत. हा एक कलर आहे, त्यानंतर yellow colour, brown colour, purple colour असे बरेच कलर तुम्हाला यामध्ये म-, पाहायला मिळतील. आणि कोणतंही घ्या दोनशे रुपयाला आहे.
त्यानंतर इथे हे प्लाझो आहेत. लहान मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत असे सर्व साईजमध्ये तुम्हाला हे प्लाझो मिळतील आणि हे प्लाझो सर्व वन फिफ्टीला आहेत. त्यानंतर इथे बघा वन पीस आहेत. वन पीसमध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे वन पीस पाहायला मिळते. कसे दादा हे one piece?
One piece three fifty का।
बलून सिवलेस आहेत, काही काही जणांचे फूल आहेत. कोणतंही घ्या, थ्री फिफ्टीला आहेत. Shri C S T railway station त्याच्या अंडरग्राऊंडमध्ये ना ही सर्व दुकानं आहेत आणि या दुकानामध्ये ना तुम्हाला हे सर्व प्रकारचे कपडे पाहायला मिळतील. तर बघा दीडशे रुपयाला कुर्ती आहे. त्यानंतर जीन्सवरची कुर्ती आहे. तर इथे आहेत ना खूप सुंदर सुंदर अशा कुर्ती आहेत. ह्या तुम्ही वन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे. ते बघा वारली प्रिंट केलेली आहे. आणि जर रेग्युलर यूजसाठी जर कुर्ती पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे. बाजूच्या दुकानामध्ये जाऊया आणि इथे पण आपल्याला आहेत ना बाहेर बघा डिस्प्लेला खूप सुंदर अशा कुर्ती लावलेल्या आहेत. दादा कशी आहे ही कुर्ती? दीडशे रुपयाला. तर दीडशे रुपयाला ह्या कुर्ती आहेत. लाईट कलर आहे, डार्क कलर, अशा सर्व कलरमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर हे बघा ब्राऊन कलरमध्ये पण खूप छान आहे. हे बघा पूर्ण भरलेलं आहे. आणि हे कसे आहे टी शर्ट? ओके, कोणतंही घ्या दीडशे रुपयाला आहे बघा. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळतील. हे बघा एकच डिझाईन आहे आणि वेगवेगळे असे कलर आहेत. तर इथे बघा हे आहेत ना सर्व जीन्सवरच्या कुर्ती लावलेल्या आहेत आणि कोणतेही घ्या दीडशे रुपयाला आहेत. पूर्णच्या पूर्ण बंचच आहेत, म्हणजे तुम्हाला जसे कलर पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथून हे निवडून घेऊ शकता. त्यानंतर इथे लहान मुलींचे पण कपडे आहेत. हे कसे आहेत टी शर्ट कसे आहेत?
डेढ़ सौ डेढ़ सौ
दीडशे रुपये, म्हणजे कोणतेही घ्या दीडशे रुपयाला.
डेढ़ सौ अपन दो सौ रुपये
अच्छा, तर इथे बघा हे दीडशे रुपयाला आहेत. तर तुम्हाला आतून दाखवते, खूप सुंदर सुंदर असे कपडे आहेत. म्हणजे कोणतेही घ्या इथे दीडशे रुपयाला, जे आता मी तुम्हाला दाखवते ते. आणि वरती जे आहेत ते
अपन अढ़ाई सौ साढ़े तीन सौ रुपये ला।
ओके, जे वरती जे तुम्हाला दिसते ते अडीचशे तीनशे रुपयापर्यंत मिळतील. त्यानंतर वरती इथे लहान मुलांचे फ्रॉक आहेत, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सुंदर कलर आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळतील. प्लाझो लावलेले आहेत आणि प्लाझो आहेत दीडशे रुपयाला, कोणतेही घ्या. त्यानंतर इथे वन पीस आहेत, वन पीस साडेतीनशे रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये बघा हे एवढे कलर आहेत. आणि इथे ह्या शॉर्ट कुर्ती लावलेल्या आहेत. हे तुम्ही पूर्ण दुकानामध्ये बघाल ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारचे कपडे तुम्हाला इथे मिळतील. ह्या दुकानामध्ये आपल्याला ट्रॅव्हलिंग बॅगपासून ते लेडीज बॅगपर्यंत सर्व इथे पाहायला मिळणार आहेत. तर इथे बघा ह्या अशा ना ट्रॅव्हलिंग बॅग ठेवलेल्या आहेत. कसे आहे दादा या ट्रॅव्हलिंग बॅग? तर इथे बघा या ट्रॅव्हल बॅग फोर फिफ्टीला आहेत. ह्या बॅग लावलेल्या आहेत, ह्या साडेतीनशे रुपयाला आहेत. तर तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये ह्या इथे बॅग मिळेल. ही पण बॅग साडेतीनशेला का?
तर खूप छान आहे ही साडेतीनशे रुपयाला. किती कप्पे त्याच्यामध्ये?
तीन कप्पे.
तीन कप्पे आहेत बघा, वन टू थ्री असे तीन कप्प्यांमध्ये आणि मोठी आहे ही बॅग. तर तुम्हाला बाहेर कुठे फिरायला वगैरे जायचं असेल तर तुम्ही अशा टाईपमध्ये आहेत ना छोटीशी मस्तपैकी ही बॅग घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर इथे छोटे छोटे आयटम पण भरपूर आहेत, प्लाझो लावलेले आहेत आणि प्लाझो आहेत दीडशे रुपयाला, कोणतेही घ्या. त्यानंतर इथे वन पीस आहेत, वन पीस साडेतीनशे रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये बघा हे एवढे कलर आहेत. आणि इथे ह्या शॉर्ट कुर्ती लावलेल्या आहेत. अडीचशे रुपयाला फॅन आहे, जर लाईट गेल्यानंतर तुम्ही हा फॅन घेऊ शकता. वॉच, असं छोटं मोठं सर्व सामान तुम्हाला इथे मिळेल. जे फोटो काढण्यासाठी किंवा रील्स बनवण्यासाठी तुम्हाला लाईट्सच्या ज्या रिंग्स लागतात त्या पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि इथे बघा हे छोटे छोटे असे फॅनसुद्धा ठेवलेले आहेत जे तुम्ही इथून विकत घेऊ शकता. त्यानंतर ह्या दादांचं बघा इथे फक्त सॉक्सच आहेत ना दादा इथे, इथे बघा हे तुम्हाला फक्त सॉक्स इथे मिळतील. तर शंभरला तीन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व साईजमध्ये मिळतील. तर इथे बघा लहान मुलांसाठी तुम्हाला हे गॉगल पाहायला मिळतील. बघा खूप सुंदर आहेत, अँटिक आहेत आणि बघायला पण खूप छान आहेत. वरती इथे असे युनिक असे बेल्ट लावलेले आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला जेंट्स लेडीज असे सर्व प्रकारचे गॉगल सुद्धा इथे तुम्हाला पाहायला मिळतील. कोणताही घ्या, दीडशे रुपयाला आहे. इथे पण तुम्ही बघाल तर ना गॉगल्समध्ये खजिनाच लावलेला आहे. तर पूर्ण सगळं हे आहे ना बघा गॉगल्सने भरलेलं आहे. दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि याच्यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये हे सर्व तुम्हाला गॉगल्स पाहायला मिळतील.
क्या चाहिए बताओ भाई। बोलो भाई जीन्स चाहिए? ये आएगा वीडियो में आएगा, ये तो कलर आएगा, आपको मैं दिखाऊंगा।
बघा एक हजार रुपयामध्ये तुम्हाला तीन जीन्स मिळतील.
ये तो C S T one thousand three piece आएगा।
हे बघा एक हजार रुपयामध्ये तीन जीन्स, म्हणजे कोणत्याही कलरमध्ये घ्यायचे ना.
क्वालिटी अच्छा है, बेसिक प्लेन है, कोई भी कहा है कोई भी कलर।
अच्छा, कोणत्याही कलरमध्ये घ्या, एक हजारामध्ये तुम्हाला तीन जीन्स मिळते. आणि एक घ्यायची असेल तर ओके, जर तुम्हाला एक घ्यायची असेल तर साडेतीनशे रुपयाला.
साढ़े तीन सौ लाए। इधर बैगी बैगी भी है, बैगी भी है।
कोणतेही घ्या, कोणतेही घ्या, एक हजाराला तीन जीन्स तुम्हाला इथे मिळणार आहे.
हाँ कोई भी गेंद से तो वन थाउजेंड थ्री बैगी भी आएगा।
ते शर्ट आहेत दोनशे रुपयाला, कोणतेही घ्या. बघा इथे डिझाईन लावलेली आहे.
ये थ्री पीस आएगा, वन थाउजेंड थ्री पीस आएगा।
अच्छा, एक हजार रुपयामध्ये तीन येतील हे.
हाँ यार
तर इथे वरती जे लावले ते एक हजारामध्ये तुम्हाला तीन शर्ट मिळतील.
ये सम्मरला व्हाइट शर्ट आएगा, सम्मरला व्हाइट शर्ट है, तो क्वालिटी अच्छा है, ये ऑफिशियल चीज़ है, तो कंपनी का शर्ट है।
आणि इथे हे शंभर रुपयाला व्हाईट शर्ट मिळेल. हम्म, शंभर रुपयाला ना.
शंभर रुपये व्हाइट शर्ट। तो बैगी क्वालिटी देखो, बैगी का कलर इधर देखो लगा है।
आणि हे किती रुपयाला आहे हे शर्ट?
साढ़े तीन सौ एक डबल पॉकेट आएगा,
तर बघा हे साडेतीनशे रुपयाला हे शर्ट मिळेल.
देखो क्वालिटी अच्छा है।
हम्म.
शॉप नंबर चौदह है।
त्यांच्याकडे सॅम्पलमध्ये कोणत्या कोणत्या जीन्स आहेत ना, ह्या सर्व jeans इथे लावलेल्या आहेत.
वो देखो आएगा जॉर्डन का भी आएगा, Jordan white black grey blue white सब है।
आणि कोणतीही जीन्स घ्या, एक हजार रुपयामध्ये तुम्हाला तीन जीन्स मिळतील.
हाँ।
तुम्हाला म्हणजे जेंट्स जेंट्ससाठी जर तुम्हाला जर कलेक्शन पाहिजे असेल ना तर इथे खूप छान कलेक्शन आहेत. शर्ट, पॅन्ट, त्यानंतर इथे ह्या जीन्स घोड्याला असं बांधलं आणि असं गोल गोल फिरते. किती रुपयाला आहे दादा?
ही एकशे पन्नास रुपयाला.
ए ओके, दीडशे रुपयाला आहे. त्यानंतर आहे ना लहान मुलांसाठी गाडी, त्यानंतर इथे बघा डॉगी, इथं डॉल किती सुंदर आहे. किती रुपयाला आहे?
ही चारशे रुपयाला आहे, ही तीनशे रुपयाला आहे.
ओके, बघा खूप सुंदर आहे बघा.
कोणाला गिफ्ट द्यायचं असेल ना तर खूप छान आहे. चारशे रुपयाला आहे. ही साडेतीनशे रुपयाला आहे. बघा खूप सुंदर सुंदर असे डॉल आहेत. कमी होतील का रेट की फिक्स आहे? होणार ना? तर आता मी तुम्हाला रेट सांगितले, जर ह्या दुकानामध्ये आला तर रेट सुद्धा कमी होईल. इलेक्ट्रॉनिक आयटम सुद्धा आहेत जे तुम्ही इथे आपल्याला रेग्युलर यूज होतात. म्हणजे इथे बघा स्पीकर आहे, त्यानंतर रील्स काढण्यासाठी इथे लाईट रिंग आहे. तर असे हे वेगवेगळे आयटम तुम्हाला ह्या दुकानामध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा लेडीज आहेत ना, चप्पल आहेत, खूप सुंदर आहेत आणि डिझाईन तर बघू शकता खूप छान आहे. किती रुपयाला दादा ही?
Two hundred two hundred.
कोणतीही घ्या दोनशे रुपये. तर बघा चप्पलमध्ये मी तुम्हाला डिझाईन दाखवते, कोणतीही घ्या दोनशे रुपयाला आहे. ही तर खूप छान आहे दोनशे रुपयामध्ये. म्हणजे रेग्युलर यूज करण्यासाठी ना तुम्ही अशा टाईपमध्ये ही चप्पल घेऊ शकता. खूप छान आहे. साडेचारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर जर तुम्हाला सँडल पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आणि इथे हे साडेतीनशे रुपयाला शूज आहे. त्याच्यामध्ये सर्व साईज मिळतील का दादा? तर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला सर्व साईजमध्ये मिळतील. आता मी तुम्हाला डिझाईन दाखवते. साडेतीनशे रुपये हे शूज आहेत. त्यानंतर इथे हे टॉईज आहेत. किती रुपयाला हे? ओके, एकशे वीस रुपयाला बघा हे पूर्ण तुम्हाला सेट मिळेल. त्यानंतर इथे पण बघा हे पूर्ण असे वेगवेगळ्या टॉईजमध्ये सेट लावलेले आहेत. एकशे वीस रुपयाला आहेत, म्हणजे कमी जास्त कमी पण होतील. तर बघा हा पण एक सेट आहे. म्हणजे तुम्हाला सेट वगैरे पाहिजे असतील किंवा मग टॉईज पाहिजे असतील, विमान. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाजूला असलेला अंडरग्राऊंड मार्केट दाखवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.